नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं आपल्या अश्विनी किचन क्वीन या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. भोगीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात भोगीची भाजी म्हणजे शेंग सोलाण्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आता या भाजीसाठी काय काय लागतं ते पाहूया. तर इथे धने घ्यायचे 1 चमचा, 2 चमचे तीळ, सुके खोबरे कापून घेतलेत, आलं लसूण आणि 2 हिरवी मिरची, जिरे आणि थोडासा खसखस घेतला आहे. शेंग सोलाण्यासाठी ना ओला पावटा, घेवडा बिया आणि पापडी घेतली आहे. तर इथे भोपळा आहे, गाजर घेतले आहेत. तर हे समप्रमाणात घ्यायचे. आणि इथे ना एक बटाटा आणि 2 वांगी असे मी कापून घेतलेत आणि पाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकले कारण हे लगेच काळं पडतं म्हणून. आता इथे आपण वाटाणा घेतलेला आहे आणि हरभरा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाणे. तर हे सगळं आपल्याला शेंग सोलण्यासाठी लागणारं साहित्य आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करा, तुमच्या घरात कितपत भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता हे आपण जे सुरुवातीला वाटण दाखवलेलं होतं ते सगळं वाटण एका मिक्सरच्या जारमध्ये अगदी बारीक अशी पेस्ट करायची आहे. तर याची पेस्ट बारीक करायचे. तर आपण अगदी वेगळ्या पद्धतीने ही भोगीची भाजी बनवतोय, त्यामुळे प्लीज स्किप करू नका. खूप छान अशी टेस्टी आपली ही भाजी लागणार आहे. भोगीच्या दिवशी प्रत्येकाला शेंग सोलाण्याची भाजी कशी बनवावी हे समजत नाही, फक्त खोबऱ्याचं वाटण टाकून अशी भाजी बनवतात, पण अशी वेगळ्या पद्धतीने थोडीशी भाजी केली ना खूप मस्त लागते. तर आपण हे वाटण वाटलं होतं, त्यामध्ये मी कोथिंबीर टाकायचं विसरले, त्यामुळे नंतर कोथिंबीर टाकली आणि वाटून घेतलं आहे. आता आपण भाजीच्या तयारीसाठी लागूया. तर सुरुवातीला ना कढई घ्यायची आणि कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचे. तेल हलकं गरम झालं ना यामध्ये गाजर, भोपळा आणि पापडी, पावटा, घेवडा या सगळ्या आपल्या भाज्या सर्व यामध्ये टाकायच्यात. या भाज्या टाकल्यानंतर सर्वात शेवटी बटाटा टाकायचा आहे. तर ह्या सगळ्या भाज्या टाकल्या की फक्त 1 मिनिट परतायचं आहे. आता हे परतले की सगळ्यात शेवटी टाकायचे तो बटाटा. बटाटा टाकून झाला की थोडंसं हलकं मीठ म्हणजे चिमूटभर मीठ टाकायचे आणि 10 ते 15 मिनटं फक्त याला वाफायला ठेवायचे. तर आपल्याला ही सुरुवातीची स्टेप आहे, खूप छान भाजी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आपण या सर्व भाज्या वाफायला ठेवल्या होत्या त्या 15 मिनिटांनी वाफून झाल्या, त्या एका ताटामध्ये काढायचे आणि त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. तेलाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं, यामुळे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तेल गरम झाले की आपण जे वाटण सुरुवातीला वाटलं होतं ते सगळं वाटण यामध्ये टाकायचं आहे आणि सुरुवातीला वांगं टाकायचे आणि आपण ज्या वाफून घेतलेल्या होत्या भाज्या ना त्या सगळ्या टाकायच्या आहेत. सर्वात शेवटी हरभरा, वाटाणा आणि सगळ्यात शेवटी टाकायचं आहे शेंगदाणे. आता हे सगळं एकदम मिक्स करायचे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी करतात. तर यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि खसखस याचा वापर करतात, कारण हा पदार्थ म्हणजे हे पदार्थ ना उष्ण असतात आणि हिवाळ्यात उष्ण पदार्थांचा जास्त वापर करून आपल्याला ही भाजी बनवावी लागते. म्हणून या भाजीमध्ये खसखस, तीळ, खोबरं अशा पदार्थांचा वापर करतात. आता आपण सगळे मसाले घरातले आहेत ते सगळे टाकायचे. तर यामध्ये मी लाल मसाला, काळं तिखट टाकलं आहे आणि धणे पावडर, गरम मसाला, थोडासा गोडा मसाला, आपल्या घरात जे कोणते मसाले आहेत ना ते सगळे टाकायचे आहेत. तर कमी जास्त करून टाका तुम्ही. तिखट भाजी खूप छान लागते, त्यामुळे मी थोडीशी तिखट वाढवलेलं आहे. आता गरम पाणी यामध्ये टाकायचे आणि सगळ्यात शेवटी बेताने म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे एकदम मिक्स झालं की याला शिजण्यासाठी कमीत कमी 20 ते 25 मिनिटं लागतात, कारण आपण वाफवली जरी भाजी असेल तरी शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आता आपली भाजी जवळजवळ शिजली आहे. ही भोगीची भाजी शिजली का नाही ओळखण्यासाठी एखाद्या चमच्याने आपल्याला दाबून बघायचे, तर बटाटा किंवा पावटा आपल्याला कट करायचे, तर असा शिजला गेला की समजायचं आपली भाजी तयार झाली आहे. आता भोगीची भाजी आहे म्हटल्यावर बाजरीची भाकरी तर लागणारच आहे. भोगीची भाजी म्हणजेच शेंग सोलाण्याची भाजी आपण चपातीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो, पण भोगीची भाजी ही बाजरीच्या भाकरीशिवाय अपूर्णच असते, म्हणून आपण बाजरीची भाकरी करतोय. तर बाजरीची भाकरी करताना लागेल इतकं आपल्याला पीठ घ्यायचे. सुरुवातीला पाणी कोमट करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे, याने आपल्या बाजरीची भाकरीची चव खूप छान लागते. आता मळताना व्यवस्थित आपल्याला मळायचे. कधीही मळताना मनगटाने आपल्याला बाजरीची भाकरी किंवा कुठलीही भाकरी करताना मळायचं, म्हणजे आपली भाकरी ही छान फुगते. आता भाकरी करताना आपल्याला पीठ घ्यायचे, लागेल एवढं पीठ घेऊन परत एकदा याला मळायचे. खाली एखाद्या ताटाखाली कापड ठेवा, म्हणजे आपलं ताट सरकणार नाही. आता थोडंसं पीठ घेऊन आपल्याला ही भाकरी थापायची आहे. तर खूप पातळ अशी आपल्याला अगदी कागदासारखी ही भाकरी करायची असते. तर भाकरी आपल्याला जितकी जमेल तितकी आपण पातळ करायची. तर इथे भाकरी करताना आपल्याला सुरुवातीला एका हातानेच थापायची, यानंतर दोन्ही हाताचा वापर करून आपल्याला ही मोठी भाकरीची साईज करत जायची आहे. आता ही भाकरी झाल्यानंतर याच्यावरती पांढरे तीळ टाकायचे आणि परत याला पसरवायचं आहे. बाजरीची भाकरी थापून झाली की आपण तव्यावरती याला टाकायचे. तर भाजण्यासाठी टाकताना तवा पूर्णपणे गरम असला पाहिजे, तरच आपली भाकरी छान अशी फुगते आणि भाजते सुद्धा. तुम्ही म्हणाल ताई आम्हाला भाकरी येते तरीसुद्धा तुम्ही भाकरी कशी करायची हे सांगताय, तर भाकरी तुम्हाला येत असेल तरी नवशिक्यांसाठी ही महत्त्वाची टिप्स आहे, म्हणून ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी ही मी बाजरीची भाकरी कशी करायची हे सांगते. तर दोन्ही बाजूनी आपल्याला कडेनी भाजून घ्यायचे, कारण आपण आतून जरी ही भाकरी फुगली दिसेल की लगेच काढतो, पण काठेनी आपल्याला ही भाकरी भाजायची असते, कारण काठेला खूप कच्चा भाग असतो, त्यामुळे भाजताना व्यवस्थित भाजायची. आता बाजरीची भाकरी भोगीच्या भाजीसोबत करण्याचं कारण म्हणजे बाजरीची भाकरी ही उष्ण असते, त्यामुळे बाजरीची भाकरी आपण करतो. भोगीच्या आणि शेंगसोलाण्याच्या भाजीसोबत आपल्याला बाजरीची भाकरी असेल तरच त्या भाजीची चव येते. आपल्या बाजरीच्या भाकऱ्या तयार आहेत. तर इथे तुम्ही भाकरी बघू शकता, मस्त आपल्या भाकरी भाजल्या गेल्या आहेत. त्याच्यावरती तीळ असेल तर खूपच सुंदर अशी टेस्ट लागते बाजरीची. आता आपण भाजी सर्व करायला घेऊया. झणझणीत तर्रीदार अशी आपली ही शेंग सोलाण्याची म्हणजेच भोगीची भाजी तयार आहे. आपण याला आता वाटीमध्ये काढून घेऊया. खूप साऱ्या उष्ण पदार्थांचा वापर करून आपण ही भोगीची भाजी केली, त्यासोबत कांद्याची पात ठेवली.
काय मग मैत्रिणींनो, वाट कसली पाहताय? संक्रांतीच्या आदल्या दिवशी होणारी ही भोगीची भाजी म्हणजे शेंग सोलाण्याची भाजी तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि हो मैत्रिणींनो, तुमच्याकडे सुद्धा अशाच पद्धतीने ही भाजी बनवतात का हो? जर वेगळ्या पद्धतीने बनवत असतील तर कशा पद्धतीने तुम्ही बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जो कोणी पहिल्यांदा आपली ही रेसिपी पाहत असेल तर आपल्या चॅनलला म्हणजेच अश्विनी किचन क्वीन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच घंटीचं बटन दाबा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. चला तर मग नवीन रेसिपीसोबत परत भेटूया. Bye bye.